शास्त्र पहा, गीता भागवत पहा, दुसरं काय पाहू नका. निदान काही साराचा तार भागवत पहा म्हणजे झालं. बाबाचा तर काळजाचा देठ भागवत आहे. बाबाचे जेवढे विचार आहेत तेवढे रामकृष्ण बाबाची स्तुती करीत नाही. यांचे भागवताचे पारायण किती झाले असतील, पांडुरंगाची पूजा किती झाली असेल त्यांची त्यांना तर भागवत पहा, भागवत. ठाकरे महाराजांचे पुताने संन्यास घ्यायला तयार झाले. चोरी केलेले भागवत तर यांचे पुतणे संन्यास घ्यायला तयार झाले, पण ते म्हणे आपले काका आणि भावी बघताय त्यांचा आशीर्वाद घेऊ म्हणे. काकाच्या चरणात मस्तक ठेवलं म्हणे काका आणि आपल्याला संन्यास घ्यायचा, भागवत पाहिजे. संन्यास थांबवला, भागवत पाहायला लावला. पाय म्हणतात आता काका मानव भाड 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 पाहायला एक करून टाकू. पाहायला मिळत आता भागवत, मला परवानगी द्या. धरून भागवत पाय जोरान बोलले की काहीतरी असायला. मग निश्चितीना वाचता ते ज्ञान होत चाललं. आणि शेवट अशी ओळी आली, ब्रह्मज्ञान आवेणे संन्यासी नता ऐसे मुंडन त्या तुष्टले मिष्टान्न भिक्षेची येड हो गेलो नाक पाहतो डोक्याने. संन्यासी हो महासन्यासी हो, त्यांच्यामध्ये काय हे भागवतच आहे. ज्याच्यात भागवत तो कोणताच नाही. म्हणून माणसाने संसार करा, परमार्थ करा, संन्यासी व्हा, जो घ्या पण भागवत भागवत पहा. एवढे भागवतात महिमा आहे. म्हणून बाबाला.